महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यात सगळ्या ठिकाणी हे खणाचं आधीपासून आहे. आपली गोल टोपी आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता माझ्याकडे काहीच नाही आहे असं वाटतं. हे पहा, हे असं खूप छान बसतं हे असं ससा टोपी. हा एक आहे ह्याच्या ससा टोपी पिवरसिल्क तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा, तर एकाच टोपी 2 in 1 येतं. कुठंच तुम्हाला इकडं शिलाई नाही दिसणार, इकडं शिलाई नाही दिसणार. ह्याचा कपडाच 2000च्या आसपास जातो हा मीटरने. आणि ह्याला चांगलं पिवरसिल्क तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अस्तर आहे कॉटनचा आणि खाली हे असं आहे, खूप छान बसतं, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे कुंचम आणि चारी बाजूला ते लावतात असं, आणि ते मामा असं डोक्यावर घेऊन तो पाळणा जातो, लाकडी पाळणा असतो. ही आपल्याकडची म्हणजे रीत आहे. पाळणा जेव्हा बारसं असतं, पहिलं बाळ होतं त्यावेळेस ते तुम्हाला एक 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 बाजू तर तुमच्या लक्षात येईल की किती छान दिसत आहे ते. 3, त्यानंतर हा 4, मला पकडायला जमेल की नाही माहिती नाही. 4, ही एक निघालीच मधूनच, हे असं असतं. हे 5, 6, 7, 8, ह्या 8 टोप्या आहेत. तर ऑर्डर त्यांना कुरिअर करायचं आहे आणि त्यांना व्हिडिओ कॉलिंगवरती मी स्वतः दाखवणार आहे. जमलं, त्यांचं परमिशन असेल तर तेव्हा मी शूटिंग घेईन. तर आजचा व्हिडिओ हा फक्त ह्या कुंच्या आणि टोप्याच्या ह्याच्यावरती होतं. तर ऑर्डर ह्याचंही घेतो आणि ऑर्डर घ्यायचं.